मुस्लिम समाजाला धमकी देणारे आमदार nitesh rane यांच्यासह त्यांची सभा आयोजन करणाऱ्या आयोजकांवर गुन्हा दाखल करत कठोर कारवाई करावी या मागणीकरिता अहमदनगरमधील वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. भाजप आमदार nitesh rane यांनी अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला धमकी देणारं भाषण करत दोन समाजात जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशानं चिथावणीखोर दिल्याप्रकरणी त्यांच्यावर आणि सभेच्या आयोजकांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलं. यावेळी शहर उपाध्यक्ष अझीम शेख, उपाध्यक्ष प्रवीण औरे, मनोहर जिंदम, आबेद शेख, अक्षय शिंदे, जोसेफ शिरसाट, राजू भिंगारदिवे, बबलू मकासरे, सुरेश पानपाटील, संजय शिंदे, मुजाहिद शेख, साहिल शेख, सिद्धार्थ पवार, पिनू भोसले आदी उपस्थित होते.
मी अमरराम निर्भवने, वंचित बहुजन आघाडी शहर जिल्हा महासचिव व आमची टीम व शहर अध्यक्ष हनीफ शेख. काल nitesh rane नगरमध्ये आलते आणि ते दरवेळेस नगरमध्ये आले का मुस्लिम समाजाविरुद्ध काही ना काही अपशब्द वापरतात, काही ना काही बोलतच राहतात आणि दोन समाजामध्ये हिंदू व मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम संविधानिक पदावर राहून जिम्मेदारी पद म्हणजे एक जिम्मेदारी पद असून त्याच्यावरती राहून ते असे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात. हे चुकीचं आहे आणि हे त्यांनी केलं नाही पाहिजे. दरवेळेस ते आले का ते त्या म्हणजे ते वारंवार तेच बोलत राहतात. आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही पी साहेबांना निवेदन देऊन अशी विनंती केली की त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा व जे आयोजक होते त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
जय भीम. मी शेख हनीफ, वंचित बहुजन आघाडीचा शहर अध्यक्ष. काल जे nitesh rane जे आले, त्यांनी काल जे भडकाऊ भाषण केलं त्याच्याबद्दल मी निषेध करतो.
रोजी नगर शहरामध्ये जे सभा आयोजित केली होती, nitesh rane आमदार जे आहेत BJPचे, त्यांनी बहुजन समाज म्हणजे अल्पसंख्याक समाजाविषयी जे आक्षेपार्ह भाष्य केलं आहे त्या सर्वांना वंचित बहुजन आघाडी याचा विरोध करीत असून त्या आमदारावर राणेवर कारवाई व्हावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि भविष्यात त्यांनीही पुन्हा नगरमध्ये येताना नगरमध्ये त्यांना सभा घेऊ देऊ नये किंवा कोणतीही रॅली काढण्यात येऊ नये असं आम्ही आमच्या पक्षातर्फे जाहीर करतो.
संविधान याला वंदन करून मी तुमच्यासमोर काही माहिती सांगत आहे. काल जे नगरमध्ये रॅली झाली, राजकीय रॅली झाली किंवा राजकीय रॅली म्हणा त्याला, त्यांनी येऊन त्या नेत्यांनी पदावर असून सुद्धा विचार न करता हे जे काही भाषण केलेलं आहे, हे दोन समाजामध्ये किंवा समाजामध्ये तेढ लावण्याचा एक मोठं षडयंत्र त्यांनी रचलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध करतो व नगर जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत सर्व एकत्रित राहून सगळे कार्यक्रम एकत्रित करत आलेले व्यक्तींना हे भडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो तर हा एकमेकांविषयी द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे व आमच्यामध्ये द्वेष निर्माण न करण्याचा हा निर्णय घ्यावा त्यांनी व येणाऱ्या कोणताही नेता व मोठा पुढारी असो किंवा राजकीय पुढारी असो यांनी येऊन भाषण हे कोणत्या पद्धतीत करावं, विचारपूर्वक करावं व याचंही शहानिशा करून त्यांना परवानगी द्यावी अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी ह्या सर्वावर विचार करूनच त्यांना परवानगी द्यावी, एवढी विनंती करतो.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.